नमस्कार मंडळी, भजी नुसतं नाव काढताच तोंडाला पाणी सुटतं ना. भजी हा सर्व खवय्यांचा जवळचा विषय. बनवूया मग अगदी बाहेर मिळतात तशी व तेलकट नसलेली, तेल न पिणारी गोल कांदा भजी Priya's Magical Kitchen. इथे आपण गोल कांदा भजी बनवतोय, त्याच्यामुळे आपल्याला कांदा उभा नाही चिरायचा आहे, तर आडवा चिरून घ्यायचा आहे. म्हणजे आपण बारीक चिरतो तसा. चार कांदे घेतले इथे मी. पिठाच्या बरोबरीनेच आपल्याला कांदे टाकायचे, त्यामुळे खूप छान भजी लागतं ही. कोथिंबीरसुद्धा घेतली आहे, ती बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा भरपूर अशी घालायची, कोथिंबीरीमुळे भजी खूप छान लागतं. एक वाटी बेसन पीठ घेतलं इथे मी. एक चमचा रवा टाकायचा आहे, रव्यामुळे कोटिंग खूप छान येतं. एक चमचा तांदळाचं पीठ, थोडीशी कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकलं एक चमचा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मिरची आणि लसूणचा जो खड्डा केला होता तो टाकला एक चमचा आणि थोडासा ओवा हातावरती कुस्करून टाकलाय. आणि आपण जो बारीक कांदा चिरला होता तो टाकून घ्यायचा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला इथे आणि त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला इथे खूप पातळ असं बॅटर नाही बनवायचं, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. गोल कांदा भजींसाठी थोडंसं घट्टसर असं बॅटर लागतं. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिमूटभर सोडा टाकायचा आपल्याला. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपल्याला खूप तापवायचं नाही इथं. त्याच्यामध्ये सोडूया आपण भजी. तेल खूप तापलेलं असेल तर वरतून पटकन लाल होतील, आतून मात्र कच्चेच राहतील आपली भजी. त्याच्यामुळे मध्यम असं तापलं गेलं पाहिजे, जेणेकरून आतपर्यंत व्यवस्थित भजी अशी शिजतील. नंतर आपल्याला सर्व बाजूंनी पलटी मारून घ्यायची, जेणेकरून दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भजी आपली फ्राय होतील.
अशाच पद्धतीने व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता दोन्ही बाजूंनी भजी आपली व्यवस्थित फ्राय झाली आहे. काढून घेऊया ते आपण. अशा प्रकारे आपली अगदी गाड्यावरती मिळतात तशी कुरकुरीत आतून सॉफ्ट जाळीदार भजी तयार झाली आहे. नक्कीच बनवून बघा या पद्धतीने गोल कांदा भजी, खूप छान होतात. तुमच्या भागामध्ये या भजींना काय म्हणतात कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.